शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी पायल. ज्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अनेक महिन्यांपासून रखडली होती त्यांच्यासाठी आज एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण बातमी आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर 2024 आणि जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनानं अखेर नुकसान भरपाईला मंजुरी दिली आहे. 6 ऑगस्ट 2025 रोजी या संदर्भात तीन महत्त्वाचे शासन निर्णय अर्थात GR निर्गमित करण्यात आले आहेत. पाहुयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि किती मदत मिळणार आहे. सर्वात आधी सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2024मध्ये नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीबद्दल बोलूया. या अंतर्गत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी दोन वेगवेगळ्या प्रस्तावांना मंजुरी मिळाली आहे. पहिल्या प्रस्तावात सुमारे 80,000 शेतकऱ्यांसाठी 86 कोटी 46 लाख रुपयांची मदत जाहीर झाली आहे, तर दुसऱ्या प्रस्तावाअंतर्गत जवळपास 2,48,000 शेतकऱ्यांना 174 कोटी 97 लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सप्टेंबर 2024मध्ये नुकसान झालेल्या 7,584 शेतकऱ्यांना 6 कोटी 65 लाख रुपयांची मदत मिळेल. एकूण पाहता छत्रपती संभाजीनगर विभागातील 3,35,000हून अधिक शेतकऱ्यांसाठी तब्बल 268 कोटी 8 लाख रुपयांची नुकसान भरपाई शासनानं मंजूर केली आहे. याच शासन निर्णयात धुळे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला 4,000 रुपयांची मदतही मंजूर करण्यात आली आहे. आता वळूयात जून 2025मध्ये झालेल्या नुकसानीकडे. या महिन्यात विदर्भात विशेषतः अमरावती विभागात अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठं नुकसान झालं होतं. या भागातील शेतकऱ्यांसाठीही शासनानं आज निधी मंजूर केलाय. या अंतर्गत अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यांसाठी मदत जाहीर झाली आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 75 लाख रुपये, अकोला जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 5 लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 25,45,000 रुपये आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 71 लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे. या विभागात सर्वाधिक फटका बसलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील 90,000हून अधिक शेतकऱ्यांना 74 कोटी 45 लाख रुपयांची भरीव मदत मिळणार आहे. एकूणच अमरावती विभागातील 1,07,000हून अधिक शेतकऱ्यांसाठी 86 कोटी 23 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तिसरा महत्त्वाचा शासन निर्णय हा छत्रपती संभाजीनगर विभागातील जून 2025 मधील नुकसानीसाठी आहे. जून महिन्यात झालेलं हे नुकसान प्रामुख्यानं संत्रा आणि मोसंबी यांसारख्या फळबागांचं होतं. या शेतकऱ्यांनाही आता मोठा दिलासा मिळालाय. या अंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 16 लाख रुपये, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3 कोटी 60 लाख रुपये, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी 76 लाख रुपये आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,99,000 रुपयांची मदत मंजूर झाली आहे. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर विभागातील एकूण 11,000हून अधिक फळबागायतदार शेतकऱ्यांसाठी 14 कोटी 54 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही मदत शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचणार? ही नुकसान भरपाई थेट खात्यात जमा होणार नसून यासाठी आता एक महत्त्वाची प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. शासनाच्या माध्यमातून लवकरच या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील. यानंतर शेतकऱ्यांना आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. जे शेतकरी यशस्वीरित्या केवायसी पूर्ण करतील त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. तर ही होती राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर रखडलेली मदत अखेर मंजूर झाल्यानं हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा आधार मिळणार आहे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. मी पायल आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.